थार गाडीने एटीएमला दोरी बांधून फोडण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना छत्रपती संभाजीनगर शहरातील शहानूरवाडी दर्गा परिसरात घडली. शहानूरवाडी दर्गा परिसरातील एस बी आय बँकेच्या शाखेतील एटीएम मशीन चोरट्यांनी थार गाडीच्या मदतीने ओढून फोडण्याचा प्रयत्न केला. या घटनेत एटीएम मशीन आणि केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे नुकसान करण्यात आले. या प्रकरणात चार अज्ञात आरोपींविरोधात जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाल हरिदास इंदुरकर हे एस बी आय शहानूरवाडी शाखेत मॅनेजर आहेत. त्यांनी प्रकरणात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चार ऑगस्टच्या पहाटे तीन ते चार वाजेच्या दरम्यान चार अज्ञात इसमांनी बँकेच्या एटीएम मशीनला महिंद्रा थार गाडीला बांधून ओढण्याचा प्रयत्न केला. तसेच स्क्रूड्रायव्हरने एटीएमचे कव्हर उचकटण्याचा प्रयत्न करत कॅबिनमधील कॅमेरेही फोडण्यात आले. परंतु चोरट्यांना हे शक्य न झाल्यामुळे त्यांनी ताबडतोब पळ काढला. या प्रकरणात हा प्रकार बँकेच्या निदर्शनास आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास जवाहर.